पौष महिन्यात सलग एक महिना चालणाऱ्या या यात्रा महोत्सवात गंगा मातेची महापूजा आणि नवस फेडण्याचा सोहळा मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. विदर्भातील कानाकोपऱ्यातून आलेले भाविक आपल्या नवसाला पावणाऱ्या गंगा मातेचे दर्शन घेतात. लहान मुलांचे जाडवे पूर्णा नदीच्या पात्रात अर्पण करून भक्तीचे अनोखे उदाहरण येथे पाहायला मिळते. या यात्रा महोत्सवात वर्हाडी चव असलेले रोडग्यांचे जेवण विशेष आकर्षण ठरते आहे. या प्राचीन मंदिराचे सांस्कृतिक महत्त्व भाविकांच्या श्रद्धेला अधिक बळकट करते.
काय नाव आहे तुमचं आणि तुम्ही इथं या मंदिरात किती वर्षापासून आहे?
मी माझं नाव आहे दिलीप शंकरराव पुरी. याच्या अगोदर माझे वडील अध्यक्ष होते आणि मी आता दोन हजारपासून इथं आहे. आज मला पंचवीस वर्ष झालेले आहे.
हां. काय कशी
आणि म्हणजे आता बाकीचे गावचे पाळणा सुटते, जावडे काढतात, नवसा बोलतात, बरेचसे लोकांचे कुलदैवत आहे.
हां.
त्या कोणत्या आपली इच्छा पूर्ण होतात बा संकल्प करतात ते माऊली पूर्ण करते. माऊली
किती कधी अस
म्हणायचे चार किंवा पाच हप्ते पडते.
बरं.
आखरीचा रविवार रथसप्तमी.
कशी आहे यात्रे?
परंपरा ते जर चारशे वर्षापूर्वीची आहे, त्यावर आपल्याला काही माहीत नाही आहे. पण आमचं जे गोसाई कुळ आहे, आमचं जे गोसाई कुळ आहे, जो हक्क आमचा गोसाईंचा, तो इथं प्र न आता पौष महिन्यात राहतो.
हं. नेमका क
नेमका इतिहास तर आम्हाला जे एवढा माहीत नाही आहे. आमच्या ज्या होत्या जुन्या पुराण्या पोथ्या किंवा माहितीची पुस्तकं आता कोणीतरी गायब केली किंवा कोणीतरी काहीतरी केलं आहे.
हं.
पण जेव्हा मला इथं आता आहे कमसे कम चारशे वर्षापूर्वीचं मंदिर आहे. ह्या गावातील पुजारी म्हणून त्या माऊलीनं कोणाला काही घेतलं नाही आहे आणि तिनं मला मिलिटरीतून मला मला अचानक घेतलं आहे. तेव्हापासून मी हे सेवा करत आहे. दोन सांगते काय अंदाज नसते त्यांना, कधी कधी चार येतात, पाच येतात, दहा येतात.
रविवार चार हजार की पाच हजार?
चार किंवा मूळ संख्या चार किंवा पाच लोक.
कोण
यात्रेच्या दिवशी तर जास्त जास्त होते.
कोणत्या कोणत्या गावातून इथं लोक येतात?
नाही, हे नाही सांगू शकत. पुरं महाराष्ट्रात नावाजलेली आहे, कोणत्या गावातून येऊ शकते, काय येऊ शकते, हे आपण काय सांगू शकतो. जवळपासचे बरेचसे लोक आहे, बरेचसे गाव आहे. पुन्हा माहिती थोडी राही ना आपल्या.
नमस्कार, माझं नाव प्रयत्न कराडे आहे. मी वाई तालुका अकोट जिल्हा अकोल्याहून आलो आहे. इथे आमची जवळपास एक शंभर वर्षापासून आमचं इथं चालू आहे. आम्ही येतो आहे इथं. माझे आजोबा इथल्या नवसाचे आहेत, म्हणजे देवीच्या नवसाचे आहेत. तेव्हापासून म्हणजे माझ्या आजोबांचे जावळे, त्यांचं लग्न, नंतर माझे वडिलांचे जावळे, माझे जावळे, तेव्हापासून आमचा इथं प्रोग्राम सुरू आहे. म्हणजे
कसं वाटते तुम्हाला?
एकदम चांगलं वाटते. दरवर्षी आम्ही, आत्ता आम्ही पुण्यात राहतो, पण पुण्यातून आम्ही दरवर्षी तेवढ्यासाठीच येतो. पौष महिन्याच्या तिसऱ्या रविवारी आमचा प्रोग्राम असतो इथं.
दर पौषाच्या तिसऱ्या रविवारी. कुळदैवत आहे आमचं आणि कुळदैव म्हणजे आमचंच नाही, आजूबाजूच्या पंचक्रोशीतलं आणि भरपूर विदर्भातल्या भरपूर लोकांचं, दूरदूरच्या लोकांचं कुळदैवत आहे आणि सर्व समाजाच्या सर्व स्तरातील लोक इथे येतात. तर म्हणजे तुम्ही जर आता यात्रा फिरली असाल तर पूर्ण म्हणजे प्रॉपर विदर्भातलं आपलं जे लोकजीवन आहे, बैलांना झूलपासून प्रॉपर बंडी बैलगाडीनं येणारे लोक ते ट्रॅव्हलर घेऊन अशा प्रकारचा वेगवेगळ्या स्व स्तरातले लोक इथं येतात आणि यात्रा संपन्न होते.
अ, मी श्रुती कथे आहे आणि हे माझं गावच आहे निरूळ गंगामाई. आणि निरूळ गंगामाई या गावामध्ये अ, गंगामाईचं नदीपात्रात वसलेलं मंदिर आहे. आणि हे जे यात्रा आहे ही परंपरा जी चालत आलेली आहे तीनशे ते चारशे वर्षापूर्वीपासून चालत चालत आलेली आहे. आणि निरूळ गंगामाईचं विशेष म्हणजे अ, इथे रोडगे वगैरे हे जास्त चालतात यात्रेमध्ये आणि अ, याच्यामध्ये बैलबंडी वगैरे हे घेऊन येतात सर्वजण. तालुका लेवलवरच नाही तर बाहेर जिल्ह्यातून पण येतात. आणि कुळदैवत आहे हे प्रत्येकाचं, तर प्रत्येकजण हे पौष महिन्यामध्ये दर रविवारी हे इथे दर्शनासाठी येतात.
हां, मी संगीता देवेंद्र तुरखडे, राहणार श्यामपूर इसापूर, इथे जवळच आमचं गाव आहे. तसं माझं माहेर आंबोळा आहे आणि तेल्हाऱ्यावरून ही माझ्या बहिणीचा कार्यक्रम आहे निरूळ गंगामाईला. ते दरवर्षी पौषातल्या चौथ्या रविवारी, तिसऱ्या रविवारी इथे त्यांची जी परंपरा आहे, कुलदैवत आहे त्यांचं, आणि ते कुलदैवताचं परंपरा ते पहिलेपासून पा पा पाळत आहेत. आणि आज जो प्रसंग आलेला आहे हा माझ्या बहिणीच्या मुलाचा, आता जो बोलला प्रयत्नशील कराळे, त्या प्रयत्नशील कराळ्याचा एवढा मोठा accident झाल्यानंतरही आज आमचा कार्यक्रम आम्हाला रद्द करायचा होता, पण त्याला आमची परंपरा तोडायची नव्हती. रूढी परंपरेनुसार त्याला एवढ्या कठीण प्रसंगात आज त्याच्यावर हा कठीण प्रसंग आला तरी पण त्यांना सगळे गणगोत माझी वाट पाहतात, कारण या कार्यक्रमाची सगळे गणगोत त्याची वाट पाहत असतात. म्हणून त्यांनी आजचा हा कार्यक्रम रद्द न करता त्याने आज निरूळ गंगामाईला आपला स सुरळीत कार्यक्रम पार पाडला आणि सगळ्या लोकांचे आशीर्वाद त्याच्या पाठीशी सदैव कायम राहतील असं मला वाटतं. महिलांची आस्था आता निरूळ गंगामाईला महिलांचं काय असते की देवी ही एक महिलांचं एक कुलदैवत असते आणि देवीच्या कार्यक्रमाला कुठलीही महिला कुठंही असो ती येते.
अमरावती जिल्ह्यातील भातकुली तालुक्यातील निरूळ गंगामाई येथील गंगा मातेचं मंदिर जे आहे हे पूर्णा नदीच्या तीरावर गेल्या चारशे वर्षापासून वसलेलं मंदिर आहे. हे पुरातन मंदिर असल्याचे येथील पुजाऱ्यांनी सांगितलेले आहे. या ठिकाणी जे आहे पौष महिन्यामध्ये चार आठवड्यामध्ये पौष महिन्याच्या दर रविवारी येथे महापूजा दिली जाते. प्रत्येक नागरिक जे आहे या गंगा मातेच्या स्थिरावर असलेल्या या गंगा मातेच्या मंदिरामध्ये मोठ्या संख्येने भाविक आपल्या पूजा अर्चना करण्यासाठी येतात आणि या ठिकाणी रविवार दर पौष महिन्यामध्ये रविवार दिवशी येथे यात्रेचे स्वरूप येत असते आणि येथे जे देवीला जो उपहार दिला जातो हा रोडगेचा दिला जातो. उपहार देण्या दिल्यानंतर सर्व नागरिक आहे आपापला हा रोडगेचा स्वयंपाक तयार करून सर्व लोक आहे एकत्र येऊन आपलं जेवण करतात. अशीच इथली पारंपरिक पद्धत हे जे आहे गेल्या चारशे वर्षापासून या निरूळ गंगामाईमध्ये कायम आहे. आजही आपण बघू शकता की येथे जे आहे आजचा हा रविवार आहे, तिसरा रविवार आहे. तिसरा रविवारी हजारोच्या संख्येने येथील संपूर्ण परिसरातील भाविक भक्तांनी येथे हजेरी राहून देवीच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केलेली आहे. हेच गंगामातेचे जे आहे इथले जे या यात्रा आहे, हे यात्रा गेल्या अनेक वर्षांपासूनची हे पारंपरिक पद्धत सुरू आहे आणि या मंदिराचं जीर्णोद्धार करण्यासाठी सर्व नागरिकांनी येथे येऊनही या मंदिराचे जीर्णोद्धार करण्यासाठी येथे देणगी देण्यात यावी असे या पुजाऱ्यांनी यावेळी आवाहन केलेले आहे. सिटी न्यूज प्रतिनिधी गजानन खोपे, अमरावती, भातकुली.